आज प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त विशालजी गोसावी साहेब व त्यांचे पत्रकार बंधू सगळ्यांना आमच्या अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना महाराष्ट्र राज्य नानासाहेब जावळे पाटीलकडून तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन आमचे राजेंद्र आयर साहेब यांच्याकडून शुभेच्छा देतो. साहेबांनी, विशाल भाऊ साहेबांनी आमचं कायमच आम्ही शेतकऱ्यांसाठी जे आंदोलन करत असतो, प्रत्येक वेळा आमच्या आंदोलनाची त्यांनी न्यूज तयार करून सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज आज भारतभर त्यांनी पोचवला आहे. कायम ते आमच्यासोबत असतात, तर त्यांना आज शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. सगळं संघटना, गोरक्षक संघटना असेल, आमचे गोरक्षक संघटनेचे बापू सूर्यवंशी, तसेच जागतिक मानवाधिकारचे आमचे नाना हिरे साहेब, तसेच समीर पाटील साहेब, सगळे आमचे पदाधिकारी इथं आलेले आहेत त्यांना शुभेच्छा द्यायला. त्यांना खूप खूप शुभेच्छा. असंच त्यांनी सर्वसामान्याचा आवाज आज सरकारपर्यंत पोचावा, शेतकऱ्यांसाठी गोरगरिबांसाठी आवाज उठवत राहावं, हे शुभेच्छा मी इथं देईन. जय हिंद, जय छावा.
धन्यवाद सुरेश साहेब.